नमस्कार, मी रवींद्र खोंडे. माझं गाव इसारवाडी, तालुका पैठण, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. मी इथून आलेलो आहे. आता सध्या मनोजदादा पाटील जरांगे यांचं सातव्यांदा आमरण उपोषण सुरू आहे. तर माझी सरकारला हात जोडून विनंती आहे की मराठा समाज हा ओबीसीमध्येच आहे आणि फक्त त्याला त्याच्या ओबीसी समाजामध्ये समाविष्ट करून घेण्यात यावं ही विनंती. कारण की आमचे शेवगाव नगर जिल्हा असो किंवा पश्चिम महाराष्ट्रातले इतर जिल्हे असो, त्यात आमचे जे नातेवाईक आहे ते सध्या ओबीसी समाजाचा फायदा म्हणजे ओबीसी प्रमाणपत्राचा फायदा घेतात आणि आमचा रोटी बेटी व्यवहार असल्यामुळं आमची सरकारला एकच विनंती आहे की आम्हाला फक्त ओबीसी समाजामध्ये आमचं तर हक्काचं आरक्षण आहेच, फक्त ओबीसी समाज मराठवाड्यातील जो बी मराठा समाज असन त्याला ओबीसीमध्ये समाविष्ट करून घेण्यात यावं एवढीच आमची विनंती आहे. बाकी आमचा कसल्या कोणत्या पक्षाला, कोणत्या समाजाला किंवा कोणत्याही इतर समाजाच्या आरक्षणाला सुद्धा विरोध नाही. फक्त सरळ सरळ आमची एकच मागणी आहे की आम्हाला ओबीसी समाजामध्ये समाविष्ट करून मराठा समाज जो भरकटलेला आहे त्यांना नोकरी, शिक्षण यामध्ये फायदा मिळेल आणि त्यांचे कुटुंब हे व्यवस्थितपणे चालतील. त्यामुळं सरकारला हात जोडून पुन्हा एकदा विनंती की आता मनोजदादा जरांगे पाटील यांचा अंत न बघता सरळ सरळ अध्यादेश काढून तुम्ही आम्हाला ओबीसीमध्ये समाविष्ट करण्यात यावं एवढीच एक आमची मराठा समाजातर्फे मागणी आहे. तेव्हा पुन्हा एकदा सरकारला हात जोडून विनंती, मराठा समाजाला आरक्षण ओबीसी कोट्यामधून आरक्षण द्यावं आणि हक्काचं आरक्षण द्यावं, टिकणारं आरक्षण द्यावं हीच विनंती.
अ, एक म्हणणं आहे की सध्याचा जो नवीन अहिल्यानगर जिल्हा आहे यामधून तुम्ही आलेला आहात, बरोबर ना?
छत्रपती संभाजीनगर.
छत्रपती संभाजीनगर. तर अ, मराठा समाजाला आरक्षण ओबीसीमधून मिळायला पाहिजे. या आरक्षणाला ताट हा शब्द म्हणतात कोणी पण, आमच्या ताटात तुम्ही यायचं नाही, आमच्या आरक्षणाला त्या ताटाला धक्का लावायचा नाही. तर पूर्वी जी एक म्हण होती, एक तीळ सात जणांनी खाल्ला होता, बरोबर आहे? एक तीळ जर सात जणांनी खाल्ला होता तर एका ताटामध्ये अन्न भरपूर असेल. हे अन्न भर भरपूर असताना आज आजच्या काळामध्ये आपण अ, सार्वजनिक कार्यक्रमामध्ये कुठे गेलो, समजा कुठे पंगत असली धार्मिक कार्यक्रमाची किंवा लग्न असेल, शेजारच्या ज्याला जर भात नसेल, पुरी नसेल, काही नसेल तर आपण त्याला ती पुरी देतो किंवा पाणी नसेल तर पाणी देतो. मग आज ही भूमिका काय येत नाही? आपण स- सारे भारतीय बांधव आहोत, बरोबर आहे? हे असतानाही एक एकदम म्हणजे माणूस की माणूस विसरत चाललेला आहे का आजच्या काळामध्ये, असं वाटतंय का?
हो, शंभर टक्के. आता आतापर्यंत आपण सर्व समाज एका गुन्ह्यागोविंदांना नांदत होतो, परंतु ज्यावेळेस जातीवरचा प्रश्न आला आणि आम्ही आमचा हक्काचं मागितलं त्यावेळेसच ओबीसी समाज म्हणा हा आक्रमक झाला. तर आम्ही सुद्धा जे कुणबी मराठे आहे ते ओबीसीमध्येच आहे. याचे हैदराबादमध्ये, साताऱ्यामध्ये किंवा संभाजीनगरमध्ये भरपूर असे काही लेखी पुरावे सापडलेले आहे, निजामकालीन पुरावे सुद्धा सापडलेले आहे. तर आम्ही जोपर्यंत आमच्या गरजा होत्या, शेती मोठी होती, कुटुंब होते, तर जो वेळेस आमचं चालत होतं, पण आता समाज इतका भरकटलेला आहे आणि कुटुंब पद्धतीचं विभक्तीकरण झाल्यामुळं घरात कोणाला नोकरी नसल्यामुळं मराठा तरुण हा उदासीन झालेला आहे. आणि नोकरी आणि शैक्षणिक जर फीची वगैरे कॉलेजच्या जर तुम्ही ॲडमिशनच्या फी वगैरे बघितल्या तर या लाखोच्या घरात गेलेल्या आहे. त्यामुळं समाजामध्ये आता असं काही झालेलं नाही. आम्ही फक्त आमच्या हक्काचं मागतो की आम्हाला ओबीसीमध्ये सम समाविष्ट करून घेण्यात यावं.
जो गडीवरचा जो पाटील होता तो वाडी वस्तीवर तांड्यावर विभागला गेलेला आहे.
हम्म.
पूर्वी जो पाटील होता तो पारावर निव निवड का करायचा, बरोबर आहे. आता आपल्या घरातच एकी रा- राहत नाही असं आपलं अं, ब बघण्यात येतं. तर याबद्दल तुम्हाला काय वाटतं की पूर्वी जो पाटील होता तो गावगाडा हाकायचा, एका पाटलाचं पूर्ण गाव ऐकायचं.
तर यावर माझं मत आहे, एक मिनिट ऐका ना.
हं.
पाटील देशमुखी ह्या वतनदारी पूर्वीपासून मिळत आल्या आहे. हे काय कोणत्या विशिष्ट समाजाला नव्हता.
हं, हं.
मुसलमान समाजामध्ये सुद्धा पाटील की देशमुखी आहे. इतर समाजामध्ये बी ज्या ज्या भागामध्ये त्या त्या भागामध्ये त्या जो समाज असेल त्यांना पाटील की देशमुखी या वतनदारी होते. ही काय जातीमध्ये नव्हतं.
हा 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 हा
आमचा मराठा समाज हा कुणबी म्हणजे शेती करणारा होता आणि जे कष्टकरी जे इतर मागासवर्गीमध्ये आम्ही मोडतो तर तेच आम्ही आरक्षण मागतो.
याला छेद देऊन मी विचारतो की अं, एक जे बटोळे मामा जे ते त्यांचा जो आजोबांचा जो व्हिडिओ व्हायरल झाला त्याच्यामध्ये ते म्हणतात की मराठा समाज ऊस तोडायला जात नाही किंवा मराठ्यांच्या बाया ज्या आहेत त्या अ, अ, भांडे घासायला जात नाही जात नाही मोलमजुरीला किंवा.
कोण कोण म्हटलं तुम्हाला? अहो तुम्ही शहरामध्ये जाऊन बघा, तुम्ही ग्रामीण भागात जाऊन बघा, प्रत्येक महिला मराठी मराठी महिला ही शेतात खुरपाला जाते, शेतात दुसऱ्याची शेतात कामाला जाते, ऊस तोडी ऊस तोड कामगार सुद्धा.
तुमचा तालुका कोणता?
माझा तालुका पैठण.
पैठण तालुक्यामध्ये ऊस तोडायला जाणारे मराठे किती अंदाजे कुटुंब?
अंदाजे दहा ते पंधरा टक्के असतील.
तुमच्या गावामध्ये किती कुटुंब जातात?
माझ्या गावात जवळपास वीस ते पंचवीस मराठी कुटुंब जातात.
तुमचं गाव कोणतं?
इसारवाडी
तुमच्या गावामध्ये वीस ते तीस मराठा कुटुंब जातात.
ऊस तोडीसाठी जातात.
मोलमजुरी करणाऱ्या महिला किती तुमच्या गावामध्ये?
सत्तर टक्के मोलमजूर महिला करणार आहे
असे. आता तुम्हाला तालुका कोणता आहे तो?
पैठण.
पैठण तालुक्यामध्ये काही म मराठा महिला भगिनी असतील का बा धुणे भांडे करणाऱ्या किंवा हे करणाऱ्या आहेत ना?
हो आहे ना, आहे ना, भरपूर आहे. हो
म्हणजे त्यांचा हा आरोप अ, खोटा आहे. धादांत म्हणजे ते अ, मराठा द्वेषातून त्यांनी तो आरोप केलेला आहे.
बरोबर आहे, बरोबर आहे.
आता मला अजून एक विचारायचं आहे की अ, आज अजून एक आरोप असा केला जातो की मराठा सम समाजाच्या सर्व सर्व कारखाने, संस्था किंवा बाकीच्या जमिनी ह्या त्या सर्व मराठा समाजाचंच हे आहे, तर त्यांना आरक्षणाची गरज का?
दहा दहा टक्के लोक दहा टक्के जर लोक सोडले ना हे मोठे मोठे, तर नव्वद टक्के समाज हा मराठा समाज हा मोलमजुरी, शेतमजुरी आणि इतर ठिकाणी स्वतःची कंपनी असो किंवा इतर काय जे असेल ते ठेकेदार पद्धत असो यांच्याकडे काम करून स्वतःचं पोट भरतो.
हं. हं, हं.
तर दहा टक्क्यामध्ये तुम्ही नव्वद टक्क्याचं विभाजन करू नका. जो नव्वद टक्के समाज आहे त्यांना आरक्षणाची खरंच गरज आहे.
आता आरक्षणाची अ, गरज आहे, बरोबर आहे. अ, पण असंही म्हटलं जातं की अ, गावगाड्यावर तुमचंच प्रस्थ आहे आणि तुम्हाला जर आरक्षण हे दिलं तर मग आमचं राजकीय लाभही होणार नाही. म्हणजे रा राजकीय ज्या गो गोष्टी आहेत, मराठा समाजाचं प्राबल्य असतं. समजा एखाद्या स गावामध्ये मराठा समाजाचं प्राबल्य भरपूर आहे आणि त्या समाजामध्ये ओबीसी समाजाचे दोन दोन चार घर आहे. आपण जर ओबीसीमध्ये आलो तर ते त्यांना वाटतं की मग मग सरपंच, खासदारकी हे ह्या गोष्टी आम्हाला मिळणार नाहीत.
तसा जास्त प्रमाणात त्यांचं नुकसान होणार नाही. प्रत्येक गावात काय मराठा समाजात जास्त नाही आहे. काही काही गावं असं आहे की तिथं ऑदर म्हणजे ऑदर समाज असन, वंजारी समाज असन, त्याच्यानंतर लमान समाज असन किंवा इतर बी भरपूर असे काही समाज आहे त्यांचे त्या त्या गावावर वर्चस्व आहे की जर आम्ही ओबीसीमध्ये आलो त्यांच्या राजकीय अस्तित्वाला धोका येणार असा त्यांना प्रश्न पडलेला आहे. त्या त्याच्याशी आमचा काही संबंध नाही आहे. ते शासन किंवा नीती आयोग त्याला वेगळा काहीतरी पर्याय काढते. आमचं सरळ सरळ रास्त मागणी आहे की मराठा समाजाला ओबीसीमध्ये प्रविष्ट करण्यात यावं.
मंडल आयोगाविषयी तुमचं काय मत आहे?
मंडल आयोगाचं त्यावेळेस त्यांनी काम केलं आणि सांगितल्याप्रमाणे मोठ्या मोठ्या जाती ह्या ओबीसीमध्ये घेतल्या आणि मराठा समाजाची जात जाणून बुजून डावलण्यात आले. तर त्यावेळेस बी सर्वे झालता तर मराठा समाज हा मागास
नाही नाही असं म्हटलं जातं की त्यावेळेस पंजाबराव देशमुखांनी हे केलेलं होतं, बरोबर आहे का? एकोणीसशे सदुसष्टला मराठ्यांना त्यावेळेस आवाहन केलं, त्यावेळेस मराठा म्हणला की आम्ही पाटील आहोत, आम्हाला आरक्षणाची गरज नाही.
मंडल आयोग एक दोन लोकांच्या म्हणण्यानुसार सगळ्याला तुम्ही असं गृहीत नाही धरू शकत ना.
पूर्ण समाज होऊ शकत.
हां, पूर्ण नाही धरू शकत ना. सर्वे किंवा एखादा अहवाल सादर करताना ए टू झेडपर्यंत आपण सर्व सर्व माहिती गोळा करतो ना.
एकोणीसशे ऐंशीपासून आता दोन हजार चोवीस चालू, एक एकंदर चौवेचाळीस वर्षे झालीत. मराठा समाजाच्या आत्महत्याही भरपूर झालेल्या आहेत. तर या चौवेचाळीस वर्षाच्या ल लढ्यामध्ये हा लढा मला वाटतं दोन हजार सोळापासून जास्त तीव्र झाला, ज्यावेळेस मराठा क्रांती मोर्चा कोपर्डी प्रकरण घडलं त्यापासून हे झालं. आता जरांगे पाटलामुळं आपल्याला परत एकदा आंतरवलीमुळं परत एकदा त्याची धग जास्त जाणून मराठा समाज एकत्र आला. आता मला असं विचारायचं आहे की मनोज जरांगे पाटील यांनी थोडासा इशारा दिलेला आहे, आपल्याला कोणत्या राजकीय पक्षाचं नाव घ्यायचं नाही, कोणतं राजकीय स्टेटमेंट करायचं नाही, की राज राजकारणामध्ये ते येऊ पाहत आहेत. तर मला असं वाटतं की जरांगे पाटलांनी जरी दोनशे अठ्ठ्याऐंशी उमेदवार दिले, आता सध्या आहे आरक्षण धग, हे दोनशे अठ्ठ्याऐंशी जे मावळे आहेत एक कालांतराने चार पाच वर्षे पाच दहा वर्षे हे एकनिष्ठ राहतील का?
शंभर टक्के राहणार सर. मराठा समाज असा आहे, दिलेल्या शब्दाला आणि दिलेल्या वाक्याला जागणारा माणूस आहे. त्याच्यामुळं मराठा समाजात गद्दारी येणार नाही आणि फितूरपणा होणार नाही. त्याच्यामुळं जे आरक्षणाची आमची जी अंतिम लढाई ती जर आम्हाला मिळाली तर ज्याचा त्याचा निर्णय राहील. आरक्षण हा आमचा सर्वात महत्त्वाचा विषय आहे.
आता ओबीसीमध्ये जे आपण धनगर समाजाचं जे आरक्षण होतं त्यांची मूळ मागणी ही एस टी प्रवर्गामध्ये होती, तरी पण मग काही धन जे थोडेफार जे धनगर बांधव आहेत ते मराठा समाजाच्या आरक्षणाला विरोध का करत आहे? त्यांची मागणी वेगळी, आपली मागणी वेगळी.
धनगर समाज हा ओबीसीमध्ये येतच नाही, त्यांचा विशेष प्रवर्ग आहे, त्यामुळे धनगर समाजाचा आम्हाला विरोध नाहीच. ही चुकीची माहिती आहे ती शासनाद्वारे, मीडियाद्वारे. धनगर समाजाचा आमच्या आंदोलनाला काही विरोध नाही.
आता मला एक सांगा, ज्येष्ठ आता महत्त्वाचा विषय काय आहे की सध्या विद्यार्थ्यांचे प्रवेश प्रक्रिया चालू आहेत. जे आपण विद्यार्थ्यांसाठी आणि मुली मुलांसाठी जे जे काम करतो आपण त्याच्यासाठी काम व्हायला पाहिजे. विद्यार्थी प्रवेश चालू आहेत, त्यांना फीस सवलत त्यांच्या सगळ्या गोष्टी व्हायला पाहिजेत. आमच्या एस बी सी असो, मराठा समाज असो किंवा ई डब्ल्यू एस असो, त्याच्यावर पाहिजे तशी हवी तशी प्रक्रिया होत नाही, आडवाडी होती. याबद्दल तुम्ही अनकट टाका तिथे डायरेक्टली. आमचा महत्त्वाचा मुद्दा आहे.
असं होतंय. नाही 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 असं एक सर्वेमध्ये होतंय की ओबीसीमध्ये ज्या जाती समाविष्ट आहेत तीनशे काहीतरी म्हणजे सत्तेचाळीस काहीतरी आहे जागेत, तर त्याच्यामध्ये ज्या बाकीच्या ज्या जाती समजा त्या त्या जातींना लाभच भेटत नाही प्रत्यक्ष.
मी काय म्हणतो, आम्हाला त्यांच्याशी घेणं देणं नाही. आम्ही आता
नाही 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 याच्यासाठी काय झालं पाहिजे, जाती जनगणना जर झाली आणि प्रत्येक जातीला ते त्यांच्या जातीनुसार प्रतिनिधित्व दिलं.
नाही नाही आम्हाला आमचा मिळायला पाहिजे, हरकत नाही. नाही, आमचा मुद्दा काय माहिती आहे का, आज आज आमचे मुलं प्रवेश प्रक्रियेमध्ये आहेत आणि तिथं आम्हाला प्रचंड शेतकरी माणसं आहेत आम्ही, आम्हाला तिथं गोरगरिबाला पैसे नाहीत, काही नाहीत आणि प्रवेश प्रक्रियेमध्ये अडवलं जातं आहे.
हां,
आमचं ई डब्ल्यू एस असेल किंवा एस एम एस असेल, मराठा समाजाचे मुलं जी असतील त्यांना अनकटमध्ये अजिबात अडवता न येता त्यांना तिथं मेडिकल असेल, इंजिनियर असेल, कुठंही प्रवेशाला सिस्टममध्ये पाटलाच्या आदेशाप्रमाणे झालं पाहिजे. तुम्ही जनरल पाटलांनी सांगितलं.
तुमचं वय किती?
माझा पन्नास आहे.
पन्नास वय. एकोणीसशे चौऱ्याण्णवचं तुम्हाला माहीत होतं का त्यावेळेचं आरक्षण?
हो माहिती आहे मला, चौऱ्याण्णव माहिती आहे ना.
मंडल आयोग हे केलं त्यावेळेस माहीत माहीत होतं.
हो माहिती आहे ना. हो, कसं केलं, कोणत्या पद्धतीने केलं, कुठं काय काय झालं, काय नियोजन काय झालं त्याचं सांगितलं की केलं, झालं की नाही? मग आमचं काय होत
नाही, कसं झालं माहिती आहे का, दोन हजार सोळा नंतर आपली आरक्षणाची दोन हजार पाचपासून मोर्चे निघत होते, सोळापासून थोडे सुरू झाले, सोळापासून झाल्यानंतर दोन वर्षानंतर ते जे आरक्षण होतं सोळाचं बारा टक्के आणलं, बाराचं दहा टक्के आणलं, बरोबर आहे का नाही?
हरकत नाही. आप हां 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 हं,
हे कमी जी टक्केवारी होत चालली त्यावेळेस विद्यार्थ्यांनी समजा आता या दोन तीन महिन्यापूर्वी जे दिलं दहा टक्के ते पण सोळा टक्केच पाहिजे होतं ना, ते दहा टक्के दिलं म्हणजे
हं, अहो टिकलंच नाही, सतरा दिलं टिकलंच नाही. पण आम्हाला काय माहिती आहे, आमच्या विद्यार्थ्यांना फक्त सिस्टीम बाय सिस्टीम आमच्या विद्यार्थ्यांना फीसमध्ये सवलत मिळाली पाहिजे आणि आमचे जे हक्काचं आहे ते आम्हाला मिळालं पाहिजे.
सर आता
आम्ही पाटलाच्या सोबत आहे. पाटील त्याच्यामुळं दीड कोटी लोक मधा ह्याच्यात आले, हां आरक्षण झालेत ना, पाटलामुळे आले की नाही? मग आम्ही त्यांच्यासोबत का नाही राहावं? मग आमच्या मुलांना आम्ही विनाकारण कम पैसे भरायचे विनाकारण. आणि पाटील म्हणते, चंद्रकांत दादा पाटील म्हणते तू मुलींना मोफत शिक्षण, मला सांगा कुठं तिची बोनाफाईड द्या आणि त्यांचे पैसे भरून टाका. हां, प्रत्येक घरातले एक एक मुलगा, एक एक विद्यार्थी कुठं ना कुठं शिकतो की नाही? हा मग तुम्ही पटकन बोनाफाईड तुम्ही प्रवेश दिला का फटकन पैसे टाकले पाहिजे ना.
मराठा समा
हां, तुम्ही अडवता आम्हाला म्हणजे काय?
मराठा एकच एकच मिनिट. मराठा समाजानं आरक्षणाची मागणी केल्यानंतरच जातीनिहाय जनगणनेचा मुद्दा उठवला जाऊ राहिला. मग त्यावेळेस जातीनिहाय जन जनगणना करून मराठा समाज ओबीसीमध्ये टाकण्यात आला. आता समजा विदर्भ असो किंवा इतर महाराष्ट्राच्या उर्वरित भागामध्ये मराठा समाज हा कुणबीमध्ये मोड
मला वाटतंय सर या त्याच्यामध्ये जर असं केलं तर आधार कार्ड प्रत्येकाचे निघाले, फक्त नवीन बालकांचे निघाले नाहीत, बरोबर का नाही? त्या आधार कार्डला जर जातीचं हे जर लिंक केलं तर जाती जनगणना लवकर लवकर होईन असं वाटतंय का समजा?
सरकारला जाती जनगणना मुद्दा म्हणून टाळून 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 पुढे.